नमस्कार, मी डॉक्टर Prabhakar Salve, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्र तथा वनौषधी संशोधक. या ठिकाणी आमच्या निसर्ग उपचार केंद्रामध्ये महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून साधक आलेला आहे आणि आज रानभाजी खुडण्याचा व खाण्याचा आनंद या ठिकाणी सर्व घेणार आहे. तर आम्ही आज या ठिकाणी सर्व साधक या ठिकाणी रानभाजी काढत आहे. बघा, दाखवा ताई, हे बघा, याला गोखरू म्हणतात आणि सराटा पण म्हणतात काही ठिकाणी. तर याचा उपयोग खास किडनीसाठी होतो. किडनीचे स्टोन असेल किंवा किडनीचे प्रॉब्लेम असेल त्यासाठी याचा चांगल्या प्रकारचा उपयोग होतो. आणि याची भाजी या निसर्ग उपचार केंद्रामध्ये आज केली जाणार. या अगोदर कधी खाल्ली का भाजी?
नाही खाल्ली, मला माहित पण नाही.
माहिती पण नाही आहे, या अगोदर कधी खाल्लेली पण नाही आहे. तर ही ज्या निसर्गाने दिलेल्या रानभाज्या आहे याचा ठेवा आपल्याला जपून ठेवायचा आहे खरं म्हटलं तर, की यांना हे सराट्याची भाजी किंवा गोखरूची भाजी अगोदर खाल्लेली नाही आणि माहिती पण नाही. या ठिकाणी बघा, हे सर्व सराटा आहे आणि इथं हे बघा, हे साधक आहे की जे भाजी खुडत आहे या ठिकाणी. तुमचं नाव काय? इकडे इकडे या, इकडे या जरा. हे तरुण साधक आहे की हे कॉलेज लाईफ शिवाय यांनी अशा प्रकारचं आयुष्य, जरी शेतकऱ्याची मुलं आहे पण असं आयुष्य मला नाही वाटत कधी. कधी माहिती आहे भाजीविषयी?
किडनीसाठी खाते तेवढं माहिती फक्त.
पण कधी खाल्लेली नाही?
नाही, कधीच नाही.
कुठून आलाय तुम्ही?
मी माजलगाव, बीड जिल्हा.
बीड जिल्हा माजलगावहून शेतकऱ्याचीच मुलं आहे खरं म्हटलं तर. परंतु मला असं वाटतं की प्रत्येकाने या ज्या रानभाज्या आहे, जो रानमेवा आहे, हा जतन करायचं काम आपण सर्वांनी करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीची जर भाजी आपल्याकडे कुठेही मिळाली, मग सरोटा असेल, फांदी असेल, या ठिकाणी पण इकडं साधक आहे, पुरुष साधक आहे. हे सुद्धा या ठिकाणी. सर एक मिनिट दाखवा. हे बघा, हे सराटा सरांनी पण काढलेला आहे चांगल्या प्रकारे. सर कुठून आलात तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्यावरून आलेले सर. या भाजीविषयी काही अगोदर माहिती आहे?
काही माहित नव्हतं.
पहिल्यांदा वेळेस.
येस.
बरं, काही असा वेगळा आनंद वाटतोय का मनामध्ये, काही वेगळं खातात म्हणून?
एकदम.
कारण की उत्सुकता तुमची कालपासून होती की सर मला दोन वेळेस तुम्ही स्वतः बोलले की मला ही भाजी खायची आहे आणि निश्चितच या भाजीचे फायदे तर आहे, परंतु कधी तुम्ही भाजी खुडली का शेतात?
खायची आहे. नाही.
पण आज रान भाजी खुडण्याचा आनंद या Jagat Bhari kumbhari या ठिकाणी होत आहे. हे साधक या ठिकाणी भाजी खोडत आहे. कधी मला नाही वाटत की यांनी आयुष्यामध्ये आपल्या स्वतःच्या शेतात पण जाऊन भाजी खोडत, पण हा वेगळा आगळा आनंद या Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचारमध्ये, भारतामध्ये आगळं वेगळं हे निसर्ग उपचार केंद्र आहे की इथं रानभाज्या असेल, रानमेवा असेल, चांगली माती असेल, याचं सर्व सर्व प्रकारच्या थेरपी या ठिकाणी दिल्या जातात.
आज या ठिकाणी गोखराची भाजी बनलेली आहे, जे आपण सराटा म्हणतो, किडनीसाठी अत्यंत उपयोगी ही रानभाजी आहे. आणि हे आमचे निसर्ग उपचारातील सर्व साधक आज या रानभाजीचा आस्वाद घेत आहे, गोखराच्या भाजीचा. या अगोदर कधी खाल्ली का भाजी?
नाही सर.
कधीच नाही. कशी वाटली टेस्ट?
एकदम छान, मस्त मस्त, खूप छान, खूप छान.
छान आहे ना?
खाण्यापर्यंत व्हिडिओ बरोबर देतो आता.
<laughs> तर अगोदर कोणीही ही भाजी गोखराची, तराट्याची खाल्लेली नाही. किडनीसाठी अत्यंत उपयुक्त ही रानभाजी आहे, जे निसर्गाने दिले विदाऊट पेस्टिसाईड. या ठिकाणी ज्या ज्या रानभाज्या आहे निसर्ग उपचार केंद्रामध्ये त्या त्या सीझनमध्ये रानभाज्या ह्या प्रत्येक साधकाला इथं खायला मिळत असतात. निश्चितच आपण सुद्धा हां. आणि यासोबत बाजरीची भाकर, ते बघा, बाजरीची भाकर, ठेचा आणि मस्त गूळ पण या ठिकाणी आहे. रात्रीला कळण्याची भाकरसुद्धा खानदेशी जेवण या ठिकाणी दिलेलं आहे. निश्चितच आपण हा आस्वाद घेण्यासाठी Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्रात यायचं आहे. धन्यवाद.